जेव्हा आपल्यावर वाईट काळ येतो, जेव्हा काहीतरी अघटित घटना आपल्या आयुष्यासोबत घडू लागतात, तर तेव्हा काही साधे साधे सोपे उपाय करा की जेणेकरून तो वाईट काळ जो आहे तो पटकन संपून जाईल. दुःख, संकट, अडचणी ज्या आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत तर त्या पळून जातील. तर त्यासाठी काही सोपे सोपे उपाय आपल्याला करायचे आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आयुष्यामध्ये दुःख येतं, दुःखामागून सुख येत असतं, सुखामागून दुःख येत असतं, तर असं चालूच असतं आणि असा एक पण माणूस तुम्हाला सापडणार नाही की त्याच्या आयुष्यात दुःख नाही. किती का श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, कसाही माणूस असेल तरी त्याच्या आयुष्यात सुख, सुखामागून दुःख, दुःखामागून सुख हे येतच असतं. तर त्यामुळे जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट काळ सुरू होतो, काहीतरी अघटित घटना घडायला लागतात, आपल्याला कधी विश्वास पण पटणार नाही अशा वाईट गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतात, तर त्यावेळेस काही काही साधे सोपे उपाय तुम्ही करा की जेणेकरून तो वाईट काळ जो आहे तो निघून जाण्यासाठी खूप मदत होते. एखाद्याच्या आयुष्यामध्ये अनपेक्षित वाईट काळ जो आहे तो येऊ लागतो आणि जेव्हा वाईट काळ सुरू होतो तेव्हा ती व्यक्ती, ते घर जे आहे ते खूप दुःखात बुडून जातं. काही त्या घरातील लोकांची मनस्थिती जी आहे ती चांगली राहत नाही, त्यांना प्रत्येक कामामध्ये अपयश यायला लागतं, पैशाचं नुकसान होतं, त्याच्यानंतर आरोग्यावर सुद्धा परिणाम व्हायला लागतात. कारण माणूस जेव्हा त्याच त्याच विचारांमध्ये असतो तर त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या आरोग्यावर व्हायला लागतो. आपण जे म्हणतो फ्रस्ट्रेशन वगैरे, त्याच्यानंतर मन विचलित होणं, या गोष्टींमुळे मग आपल्याला बाकीचे आजार जडतात. तर त्याच्यामुळे जेव्हा आयुष्यामध्ये अशी वाईट वेळ येते तर त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरून जाऊ नका आणि आपल्या देवावर, आपल्या गुरूंवर, आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. आपण काय करतो, सुख आलं की देवाला विसरून जातो आणि दुःखामध्ये देवाला दोष देत बसतो की देवा मी एवढं सगळं करते, तेवढं सगळं करते, तरी पण माझ्या वाटेला तू असे दिवस का आणले, असा आपण दोष देतो. तर सगळ्यात पहिले म्हणजे जेव्हा वाईट काळ येते तर तेव्हा घाबरून जाऊ नका. त्यावेळेस आपल्याला खंबीरपणे उभं राहण्याची गरज असते. किती पण दुःख आलं तरी घ घरातल्या सगळ्यांनी एकमेकाची साथ सोडू नका आणि आपल्या गुरूंवरचा विश्वास जो आहे तो ढळू देऊ नका. आणि मी काही सोपे सोपे उपाय सांगते तर ते तुम्हाला करायचे आहे की जेणेकरून हे उपाय केल्यामुळे वाईट काळ जो आहे तो टळला जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूर जाळा. रोज घरामध्ये कापुराचा धूर करा. भीमसेनी कापूर सगळ्यात प्रभावी आहे. भीमसेनी कापूर रोज घरामध्ये जाळत जा. त्याचे सायंटिफिक काही रिझन सुद्धा आहेत. घरामध्ये जे जीवजंतू किटाणू असतात तर ते मरून जातात आणि आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते. तर घरामध्ये रोज कापुराचा धूर केल्यामुळे, धूप अगरबत्ती जे आहे त्याचा धूर केल्यामुळे वास्तुदोष जे आहे ते दूर जातात आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जाते आणि त्याच्यामुळे घ वाईट काळ जो आहे तो संपतो. त्याच्यामुळे ही एक गोष्ट अंगवळणीच लावून घ्या. सकाळ संध्याकाळ तुम्ही घरामध्ये दिवा, अगरबत्ती किंवा धूप म्हणा किंवा कापूर म्हणा याचा तुम्ही जाळ करत जा, कापुराचा तुम्ही जाळ करत जा. एखाद्या दररोज एखाद्या तुम्ही भांड्यामध्ये कापूर घ्या किंवा पणतीमध्ये कापूर घ्या, ते कापूर जाळा आणि संपूर्ण घरामध्ये तुम्ही फिरवा.
तर असं केल्यामुळे काय होतं, घरातली नकारात्मकता जी आहे ती निघून जाते, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव व्हायला लागतो आणि घरामध्ये चांगल्या काळाची सुरुवात होते. तर ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आणि अमुक एक दिवशी तर केलंच पाहिजे, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी या दिवशी तर हे उपाय केलेच पाहिजे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पक्ष्यांना खायला द्या. मुके जनावर जे आहे त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्या. बघा, पक्ष्यांना खायला दिल्यामुळे वाईट काळ जो आहे तो दूर जातो. दररोज सकाळी तुम्ही उठल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर, आता बघा माझ्या गॅलरीमध्ये मी एका मातीचं भांडं आहे त्यामध्ये मी पाणी ठेवत असते आणि साईडला थोडीशी मी धान्य टाकते. तर यामुळे काय होतं, रोज तिथे कबूतर येतात, कोणतेही पक्षी येऊ द्या, असं काही नाही की ह्याचप्रमाणे कावळ्यानेच खाल्लं पाहिजे की याने खाल्लं पाहिजे, असं काही नाही आहे. तुम्ही जे गहू, बाजरी वगैरे किंवा पक्ष्यांचं एक सेपरेट धान्य आपल्याला, आपण जे बघा ते लव बर्ड्स वगैरे असतात तर त्याच्यासाठी ते धान्य मिळतं, ते सुद्धा तुम्ही स्वस्त मिळतं, ते फार काही महाग नसतं, तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. किंवा तुम्ही कुत्रे वगैरे फिरतात, मांजरी वगैरे, त्यांच्यासाठी तुम्ही दूध ठेवा, कुत्र्या वगैरेंसाठी तुम्ही पाणी ठेवा, पिण्याचं पाणी सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. मुंग्यांना सुद्धा तुम्ही थोडीफार चिमूटभर साखर जी आहे ती तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर टाका, त्याच्यामुळे मुंग्या सुद्धा ते खाऊ खा, खा, खातात. तर अशा प्रकारे आपल्याला मुक्या जनावरांना जे तुम्हाला जमेल ते तुम्हाला खायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या आपल्यातले आपल्या घरातले जे दोष आहे ते दूर होतात आणि मग वाईट काळ आलेला असेल तर तो आपण असं सत्कर्म केल्यामुळे आपल्या घरातून तो निघून जातो आणि मग चांगले दिवस येतात. यानंतर पुढचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हनुमान चालीसा. हनुमानांची उपासना केल्यामुळे आपल्या कुंडलीतील, आपल्या घरातील जो काही प्रत्येक प्रकारचा त्रास आहे तो दूर होतो. आणि शास्त्रानुसार जे लोक मंगळवारी हनुमानाची पूजा करतात, हनुमानजींना त्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचा मानसन्मान करतात, त्यांच्यावर हनुमान प्रसन्न होतातच आणि हनुमान आपल्याला प्रत्येक त्रासातून दूर करतात. हनुमान म्हणजे बघा ते बल बलवान आहेत, तर आपण जर हनुमानांची उपासना केली तर हनुमानासारखं बलवान कोणत्याही संकटामध्ये आपण खचून जात नाही, हनुमानांसारखं बलवान होऊन आपण त्या संकटावर मात करतो. आणि दररोज तुम्ही सकाळी मोबाईलवर हनुमान चालीसा जी आहे ती तुम्ही लावत जा, त्याच्यामुळे काय होतं आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चमेलीच्या तेलाच तेलाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि हनुमान चालीसा रोज घरामध्ये लावल्यामुळे त्याचा ध्वनी घरामध्ये पसरल्यामुळे नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते. सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्या घरामध्ये दुःख येण्याचं कारण असतं नकारात्मकता. कारण बघा आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोक येतात जातात, कोणाची आपल्याबद्दल काय वाईट विचार आहे किंवा चांगले विचार आहे आपण कधीही सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळे असे मंत्रस्तोत्र घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती ज्या आहे त्या दूर जातात, फेकल्या जातात आणि मग आपल्यावर दुःख संकट जे आहे ते येत नाही. यानंतर बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी बघा, आपल्या मुख्य दरवाजाची काळजी घ्यायची आहे, कारण मुख्य दरवाजा महत्त्वाचा असतो, तोच मेन कारणीभूत असतो घरामध्ये दुःख किंवा सुख येण्यासाठी. मुख्य दरवाजाला बघा अमुक एक सणांच्या दिवशी तुम्ही अमावस्या, पौर्णिमा अशा वेळेस तुम्ही आंब्याचे पानं लावा किंवा चार पाच पानं तुम्ही आणून आपली जी कडी वगैरे असते लावायची त्याच्यात तुम्ही खोचून दिले तरी सुद्धा चालेल.
पण आंब्याच्या पानांचं तोरण हे लावलंच गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मुख्य दरवाजावर तुम्ही हळदीचं लेपन करा, तिथे लक्ष्मीची पावलं लावा. मी तुम्हाला बघा मागे पण सांगितलेलं आहे, लक्ष्मीची पावलं ज्याच्यावर अमुक एक खुणा असतात, त्यात प्रत्येक चिन्हाचं काहीतरी तिथे महत्त्व आहे, तर ते तुम्ही लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. तर मुख्य दरवाजाची अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मुख्य दरवाजावर हळद कुंकूने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, यामुळे आपल्यावर वाईट काळ येत नाही आणि आला तरी तो निघून जाण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर तुळशीची पूजा. महिलांना मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, तुळशीची पूजा रोज करत जा. तुळशीला तुम्ही सकाळी पाणी अर्पण करत जा, हळद कुंकू अक्षता अर्पण करत जा. सकाळी तुम्ही अगरबत्ती लावा, संध्याकाळी तुम्ही तुळशीला दिवा लावा, तुपाचा दिवा. तुळशी माता लक्ष्मीचं एक रूप आहे आणि त्याच्यामुळे तुळशीची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला आपलं घर सोडून कधीही जात नाही, ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. त्याच्यानंतर बघा, तुम्ही कधी पण कुठे चाललेले आहात, तुम्हाला रस्त्याने कोणी गोरगरीब दिसले तर तुम्ही त्यांना यथाशक्तीने जमेल ते दान करा. पाण्याची बाटली द्या, खायला द्या, दोन रुपये पाच रुपये द्या, किंवा काहीतरी कुठे दुकान असेल वडापाव वगैरेचं त्यांना चहा विचारा, काहीतरी जमेल ती मदत करा. मी म्हणत नाही अगदी तुम्ही शंभर दोनशे पाचशे रुपयाची मदत करा. तुमच्याकडे कपडे आहे वापरण्यायोग्य, तुम्ही कपडे द्या, चपला द्या, जमेल ते दान करा. दान तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. दानांमुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातली इडापिडा, दुःख, अडचणी, संकट हे निघून जातात. म्हणून दानाला खूप महत्त्व आहे, दान नक्की करत जा. याच्यासोबतच अजून एक उपाय म्हणजे नारळ पाण्यामध्ये व्हायचा आहे. शनिवारी काळ्या कापडामध्ये नारळ गुंडाळायचा आहे आणि त्याच्यानंतर घरावरून त्याचा सग पहिले नारळाने तुम्हाला उतारा करायचा आहे. काळ्या कपड्यामध्ये घालून ते नारळ जे आहे ते तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे नदी असेल, तलाव असेल, वाहत्या पाण्यामध्ये ते तुम्हाला प्रवाहित करून द्यायचं आहे. तर या काही गोष्टी आहेत या आपल्याला करायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाईट संकट, दुःख, अडचणी येतात तर ते निघून जातात आणि नंतर आपली, आपल्या घरातल्यांची सगळ्या प्रकारे प्रगती होते. कोणालाच यशामध्ये काही अडथळे येत नाही. तर त्याच्यामुळे हे छोटे छोटे उपाय नक्की करा, ज्याचा तुम्हाला भरभरून फायदा होतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.